नमस्कार, मी हेमंत पाटील. गेले काही दिवस आपण 2 दिवस बघतोय की जो पहलगाममध्ये अटॅक झाला, 28 पर्यटक मारले गेले, त्याबद्दल सर्वप्रथम त्या 28 मृतात्म्यांना श्रद्धांजली. त्याचबरोबर मी दुसरं एक पुलवामाला जो 6 वर्षापूर्वी अटॅक झाला आणि 40 जवान मारले गेले त्यांनाही श्रद्धांजली वाहतो. आता हे नक्की काय घडतंय आणि काय चाललंय आपल्या देशात हेच समजत नाहीये. इतकी गंभीर परिस्थिती आता आपल्याकडे आहे. पर्यटकांना तिथं शोधून शोधून मारले, त्यांना जात धर्म, जात नाही सॉरी धर्म विचारून मारले, फक्त पुरुषांना मारले, बायका मुलांना मारले नाही. हे अतिशय विकृत हल्ला केलेला आहे आणि ह्या हल्ल्याचा निषेध करावा तितका थोडा आहे. पण ह्या हल्ल्याच्या अनुषंगाने अनेक प्रश्न उभे राहतात. त्या प्रश्नाची उत्तरं, त्या प्रश्नाची जबाबदारी ही शासनाची आहे, ही केंद्र शासनाची आहे आणि तिथल्या राज्य शासनाची आहे, परंतु जास्त जबाबदारी ही केंद्र शासनाची आहे असं मला वाटतं. आता हल्ला झाला, तो हल्ला 4 किंवा 6 लोक आहेत असं आपल्याला अजूनही प्रथमदर्शी वाटतंय किंवा असे लोकांनी केलेले आहेत हे हल्ले. तर आता ही 4 लोक कुठनं आली? तर ही 4 लोक असं सांगितलं जातं की ही 2 आठवड्यापासून ही काश्मीरमध्ये रेकी करत होते, हल्ला कसा करायचा, कुठे करायचा, काय करायचा. मग ही 2 आठवड्यापासून लोक तिथे आहेत, याचा अर्थ आपलं गृह खातं काय करतंय, त्यांची जबाबदारी आहे की नक्की काय चाललंय आपलं, किंवा IB किंवा ही लोक काय करतायत, ही त्यांचं फेल्युअर आहे. त्याच्यानंतर ते आले, त्यांनी अंधाधुंद गोळीबार सुरुवात केली. त्या ठिकाणी अंदाजे साधारणपणे 2-1 हजार लोक होती असं म्हणतात, पर्यटक होते, वेगवेगळ्या देशातील वेगवेगळ्या राज्यातून गेले होते, वेगवेगळ्या धर्माची होती, वेगवेगळ्या जातीची होती. मग ह्या पर्यटनाला तिथं जी लोक होती त्या सगळ्यांना सुरुवातीला यांनी अंधाधुंद गोळीबार केला आणि तो गोळीबार केला, त्या गोळीबार केल्यानंतर प्रत्येकाला हिंदू मुस्लिमांना वेगळं केलं, हिंदू मुस्लिमांना वेगळं केलं, त्यात परत पुरुषांना वेगळं केलं आणि पुरुषांना मारले. हा सगळा सीन जेव्हा घडत होता तेव्हा बरीच लोक तिथून पळत होती, तिथून सटकायचा प्रयत्न करत होती, जीव वाचवत होती. आता हा हल्ला जेव्हा झाला त्यावेळेस एक 10, 15, 20 मिनिटं काहीतरी काळ नक्कीच गेला असेल. तो भाग थोडासा उंच आहे, पठारावर आहे आणि डोंगर आहे थोडंसं, आणि त्या ठिकाणी हे सगळे हल्लेखोर होते. 15-20 मिनिटं तरी कमीत कमी हा सगळा ही घटना घडत असेल. मग तरी सुद्धा तिकडे आपले इंटेलिजन्स किंवा मिलिटरी किंवा पोलीस हे का पोचले नाहीत, हा खरा प्रश्न आहे.
तिथल्या कोणीतरी पळत असताना जर हजारो लोक होती आणि 28 कुटुंबातल्या लोकांना मारले तर तिथल्या कोणीतरी पोलिसांना फोन केले असतील, कोणीतरी प्रयत्न केला असेल थोडंसं त्या एरियापासून बाजूला जाऊन कोणीतरी तिथं प्रयत्न केला असेल मिलिटरी सिक्युरिटी लोकांना फोन करण्याचा. मग नक्की काय घडलं? ती लोक काय करत होती? ज्या जम्मू काश्मीरमध्ये चौका चौकात पोलीस किंवा मिलिटरी आहे, चेक करतात, अनेक वेळा चेकिंग करूनच पुढे सोडतात, 2-2 3-3 4-4 वेळा चेकिंग होतं, मग ह्या ठिकाणी तसं का नाही? इतका वेळ इथं हा पहिला हल्ला आहे की इतका वेळ चालला तरी तिथे कोणीही गेलं नाही, कुणालाही कळलं नाही, कुणालाही माहिती नाही पोलीस किंवा ह्या यंत्रणेला. हा पहिला हल्ला आहे की ज्या हल्ल्यामध्ये धर्म विचारून मारले गेले, ते पण पुरुषांना मारले गेले. कुठलाही अतिरेकी याच्या आधीचा हल्ला हा कधीही धर्म कुठला आणि मारतो असं फार रेअर टू रेअर केसेस झाल्यात. पर्यटकांना तर धर्म विचारून कधीच मारलं गेलं नाही, हे फर्स्ट टाइम झालं. दुसरी गोष्ट, फक्त पुरुषांना असं अतिरेकी करत नाहीत कुठल्याही दहशतवादी हल्ल्यामध्ये. पुरुष, स्त्री, लहान मुलं, म्हातारे कोतारे असं त्यांच्या दृष्टीने काहीही नसतं. त्यांच्या दृष्टीने फक्त माणूस आहे आणि तो भारताचा आहे, तो दुसऱ्या देशाचा आहे, दुसऱ्या याचा आहे, त्याला मारून टाका. पण इथे फक्त पुरुषांना बाजूला हे करून मारले गेले. इथं काहीतरी नक्कीच संशयास्पद आहे. या गोष्टीमध्ये पळून गेले ते तिकडनं, जसे आले तसे पळून गेले. डोंगर वगैरे सगळे दऱ्या वगैरे तिकडे आहेत त्या भागामध्ये, पण पळून कसे गेले अजूनही ते सापडत नाहीयेत, आजपर्यंतही ते सापडलेले नाहीयेत. ते आले तसे शांतपणे पळून गेले. ही इतकी सोपी गोष्ट आहे, चहा नाश्ता करण्यासारखी गोष्ट आहे का? आले आणि चहा नाश्ता घेतला आणि निघून गेले. मग हे गेले कसे? आता मिलिटरी आपली किंवा तिकडे शोधायला त्यांना सुरुवात करतोय, इथपर्यंत ठीक आहे. आता तर करायलाच पाहिजे, त्यांना पकडून त्यांना समूळ नष्ट केलं पाहिजे, त्यांना फाशी दिली पाहिजे, त्यांच्या मागे जो कोण असेल त्यालाही फाशी दिली पाहिजे वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी नक्कीच केल्या पाहिजेत. परंतु हे घडूच नाही याच्यासाठी काय उपाययोजना केल्या होत्या? याच्यासाठी पूर्णपणे सरकार गाफील होतं आणि सर्वजण आपण आता नंतर फार जोशात म्हणतो की त्यांना मारलं पाहिजे, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. अहो पण हे झालं याला कोणीतरी तर जबाबदार असेल, कोणाला तरी तर जबाबदार धरलं पाहिजे. याच्यात सर्वात मोठं फेल्युअर हे सरकारचं आहे, गृहमंत्र्यांचं फेल्युअर आहे. पुलवामा अटॅक झाला, 40 लोक मेली आपले जवान, तर अजूनही RDX कुठनं आला, तो माणूस कुठनं आला हे सापडत नाही. त्या अटॅकमध्ये आधी लोक कळवलं होतं की काहीतरी घडेल, तरी सुद्धा रस्त्यावरनं नेलं गेलं, विमानं दिली नाहीत. त्या 40 लोकांना न्यायला, जवानांना नेण्यासाठी विमानाची व्यवस्था केली नाही हे आधी कळवलं होतं. तरी सुद्धा त्या चेक नाक्यापासून दोन्ही चेक नाके ढिले सोडले की जिथून तो RDX घेऊन आला आणि त्यांनी थेट त्या जवानांच्या गाडीवर गाडी, तो आजही सापडत नाहीये. आणि ह्याही हल्ला त्याच पद्धतीने झालेला दिसतो. कधीच हिंदू मुस्लिम असं झालेलं नाही हल्लेखोराकडनं. हे पहिल्यांदा पर्यटकांना हिंदू मुस्लिम विचारून हा हल्ला केलेला दिसतोय, त्यामुळे इथे संशयाला जागा आहे. दुसरी बाब ह्याच्यामध्ये आपल्याला अशी हे करता येईल की इमिजिएट भाजप आणि काही त्यांचे सगळे भक्त लोक हे लगेच प्रचार सुरू करतात यावर, हिंदू मुस्लिमांवर. बिहारमध्ये आज नरेंद्र मोदींची सभा झाली, त्या सभेमध्ये ह्याच घटनेचा त्यांनी जाहीर प्रचार केला की मी असं ठोकीन, असं मारीन त्यांना, त्यांच्या जमिनी उद्ध्वस्त करीन वगैरे वगैरे. कशासाठी आहे? कारण बिहारच्या आणि पश्चिम बंगालच्या निवडणुका आल्या. छत्तीसगडमध्ये त्या ऑफिशियल भाजपच्या लोकांनी ते स्टेटस ठेवलं की धर्म बघून नाही त्यांनी मारलं, जात बघून नाही. लगेच प्रचार सुरू केला. दुर्दैवाने दुसरी गोष्ट म्हणजे की काही व्हिडिओ बनवले गेले की ज्याच्यामध्ये सांगितलं गेलं छोटे छोटे, की ज्याच्यामध्ये कुराणमध्ये सांगितलं असं मारलं गेलं पाहिजे. एक लहान मुलाचा व्हिडिओ आहे की तो मुलगा तिकडे गेला आणि काश्मीरमध्ये गेला आणि तो तिथून परत येत असताना सायकलवर त्याची सायकल खराब झाली आणि तो स्पष्ट सांगतो की मला धर्म बघून, मी हिंदू आहे म्हणून मला मुसलमान माणसांनी सायकल नीट केली नाही माझी. हे कुठले कुठे नेऊन चाललेत आपल्याला, नक्की कुठे चाललो होतो आपण? हा हल्ला नक्कीच पूर्वनियोजित होता, पण तो नक्की कुणी केला होता? संशयाला तर अनेक फाटे आहेत, हळूहळू बाहेर येईलच, पण ते येईल की नाही हे पण सांगता येत नाही. त्या सर्व मुस्लिम, जम्मू काश्मीर मुस्लिम आणि हिंदूंनी एकत्र येऊन मोर्चा काढला, कडकडीत बंद ठेवला आणि हिंदू मुस्लिम आम्ही एकच आहोत हा मेसेज दिला. व्हिडिओ आहेत त्या लोकांचे तसे. मीडियाने आपलं नेहमीप्रमाणे हिंदू मुस्लिम करायचं सुरुवात केला आणि सगळे हिंदी मराठी मीडियाने हे हिंदू मुस्लिम कसं वाढेल याच्यासाठी त्याप्रमाणे बातम्या आणि हेडलाईन द्यायची सुरुवात केली आणि तसेच व्हिडिओ तसेच चित्र आपल्याला आज समोर दिसत आहे. ह्याच्यात सगळ्यात एक महत्वाची गोष्ट आहे, जो म्हणजे मीडियाने सगळ्यांना नक्कीच सगळ्यांचे जे काय 28 लोक आहेत मारले गेले त्या सगळ्यांच्या घरातले किंवा इतर लोकांच्यातले नक्कीच त्यांनी बाईट्स घ्यावेत किंवा त्यांच्या प्रतिक्रिया लोकांसमोर मांडाव्यात, नक्कीच त्यांनी ते करावं, जेणेकरून त्याचं गांभीर्य कळेल, लोकांना कळेल, नागरिकांना कळेल आणि सरकारला सुद्धा कळेल. आणि त्याच्यावर सरकार आणि नागरिक काहीतरी, सरकारच नागरिकांपेक्षा सरकार काहीतरी त्याच्यावर ठोस उपाय काढेल.
परंतु त्यामध्ये एक व्यक्ती जो घोडेस्वार होता तो मुस्लिम होता आणि तो त्यांना विचारत होता की तो अतिरेक्यांना विचारत होता की तू का मारतोस बाबा, मारू नकोस, हे आपले पाहुणे आहेत. तर त्या अतिरेक्यांनी त्यालाच मारला. तो त्यांची बंदूक हिसकावून घेत होता, मारू नको म्हणून, तर त्या अतिरेकींनी त्यालाच मारला. त्याला मीडियानी कुठंही मीडिया ते दाखवत नाहीत, आपल्याला सांगत नाही, कारण मीडियाला हे एवढंच सांगायचं की हिंदू करून मारले, हिंदू मुस्लिम, पण त्याला कुठेही मारले नाही. तो मुस्लिम घोडेस्वार तो हिंदूंनाच वाचवायला होता, तिथल्या सर्व पर्यटकांना वाचवण्यासाठी यांच्याशी लढत होता, यांच्याशी त्यांनी फाईट केली आणि स्वतःचा जीव गमावला. मग ते डोंबिवलीचे लेले असतील, जोशी असतील किंवा अजून कोण असेल, पण त्याला बिलकुल मीडिया फारशी किंमत देत नाही. त्याला मीडिया त्याचं काय झालं त्याच्याबद्दल कुठलंही कौतुकाचं उद्गार नाही. तिसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो की जेव्हा हे सगळं घडलं त्याच्यानंतर पूर्ण जम्मू काश्मीरमधल्या लोकांनी आपल्या ह्या पूर्ण पर्यटकांना शक्य तेवढी सर्व मदत केली. जे जिवंत होते त्यांना घरात ठेवलं स्वतःच्या, त्यांना खाणं दिलं, त्यांची योग्य ती काळजी घेतली, त्यांना औषध, कोणाला जे जखमी होते त्यांना औषध उपचार केले. माणुसकीच्या नात्याने पूर्ण जम्मू काश्मीरच्या लोकांनी हे केलं. उलट आता जम्मू काश्मीरच्या लोकांना प्रॉब्लेम आहे की तिथं पर्यटन त्यांचं बंद पडलं, पूर्ण पर्यटन त्यांचं थांबलं, ज्याच्यावर त्यांचं पोट आहे. काय उपयोग हे सगळं होऊन? खरं तर पंतप्रधान मोदींनी हे तिथं बसून, दिल्लीमध्ये बसून सांगायला पाहिजे की आम्ही काय याच्यावर उपाय करतो, काय कठोर आम्ही करू. परंतु ते प्रचार करतात, बिहारमध्ये जातात आणि तिथं जाऊन सांगतात की नाही नाही, हे आम्ही असं करू, ह्यांना असं मारून तसं, हे जाहीर प्रचारात करतात, याचा पूर्ण प्रचारात वापर करतात. हे सर्वात दुर्दैवी आहे. जे त्यांनी पुलवामा अटॅक झाला आणि 19च्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये जे केलं मोदींनी, जवानांवर झालेल्या मृत्यूचं त्यांनी जाहीर याच्यात हे केलं, प्रचार केला, त्याच्यावर निवडणूक आयोगावर काही लोकांनी तक्रार पण केली. तीच नरेंद्र मोदी आता तीच हे सुरुवात करतायत. भाजप आणि त्यांची लोक हेच पुढं रीड त्यांची री ओढतायत. 3-4 गोष्टी फक्त ह्यांनी केल्या. पाणी थांबवलं, हो पाणी थांबवलं सिंधू नदीचं, नंतर म्हणजे नक्की काय केलं? असलं काहीच नाहीये. सकाळनी तर फार मोठ्या ह्याच्यात सकाळने हे केलं की पाणी रोखलं.
ही सकाळची हेडलाईन आहे. पाणी रोखलं म्हणजे काय? अहो तो नळ आहे का बंद करायला? अहो सिंधू करार भंग करून ते पाणी जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तिथं मोठमोठी धरणं बांधायला लागतील, त्याला अजून 10 वर्ष जाईल. कसं पाणी रोखू शकतो आपण? जरी आपण सिंधू करार भंग करून करायचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी आपल्याला आधी इन्व्हेस्ट करायला लागेल ना. पाणी रोखून कसं रोखणार, थांबवणार कसं? अडवायला तर पाहिजे कुठेतरी. पण नाही, पाणी रोखलं म्हणून मोदींचं कौतुक करत सगळेजण इथं बातम्या देतात. सगळ्या पेपरला या अशाच पद्धतीच्या बातम्या आहेत, सगळ्या टीव्हीवर अशाच. अहो कसं रोखलं? काही आपलं लोकांना वेड्यात काढायचं. याची जबाबदारी कोण घेणार? आता हे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जे 40 लोक गेली पुलवामामध्ये, जी 40 लोक गेली आणि आता जी 28 लोक गेली, यांची जबाबदारी कोणाची? त्यावेळेस सुद्धा, पुलवामाच्या वेळेस सुद्धा इंटेलिजन्सनी सांगितलं होतं आधी, आत्ताही सांगितलं होतं. मग गृहमंत्री अमित शहानी खरं तर राजीनामा दिलाच पाहिजे, ही जबाबदारी त्यांची. आताही कुठलीही उपाययोजना नाही. आताही तिकडे 2000 लोकांच्या इथं एकही सिक्युरिटी पोलीस नाही, काही नाही, काही नाही. इतका कसा गलथानपणा करतात. आणि आता मेल्यावर म्हणायचं, हल्ला झाल्यावर म्हणायचं आम्ही याव करून त्याव करू, याला मारून ते नष्ट करू, पाकिस्तानला असं करू. अहो त्या 24 लोकांचा काय बिचाऱ्यांचा दोष, त्या 40 जवानांचा काय दोष? नंतर तुम्ही करून काय उपयोग? आधी गेलेत ते कसे गेलेत ते बघा ना. आणि ते न जाईल म्हणजे उपाय तुम्ही ह्याच्यासाठी केला पाहिजे सरकार म्हणून, की अशा घटना घडूच नये म्हणून उपाय केला पाहिजे, का घडल्यानंतर काहीतरी त्याला प्रत्युत्तर दिलं पाहिजे? हे काय पोरखेळ आहे का? तोच लावलाय गेले 11 वर्षात की तुम्ही काहीतरी करायचं. म्हणजे जसं आपण टीव्हीवर रोज बघतो, एक काहीतरी बोलतो त्याला दुसरा प्रत्युत्तर देतो, एवढंच चाललंय. आणि दहशत निर्माण करायची हेच चाललंय. लोकांचे प्रश्न आहेत, लोकांच्या समस्या आहेत, ह्या लोकांच्या कित्येक अजून सुटलेल्या नाहीत, कित्येक गोष्टी नाहीत, त्याच्यात हे नवीन एकदम समस्या, हे काय? तुम्हाला येत नसेल करता तर नका ना करू. म्हणून म्हटलं की जबाबदारी कुणाची? अमित शहांची जबाबदारी, मोदींची जबाबदारी ही फार मोठी आहे. तुम्ही फक्त स्वतःच्या लोकांना म्हणजे भाजपच्या कडे येण्यासाठी लोकांना ईडी आणि याची भीती दाखवता. तिकडे जा ना, पाकिस्तानला दाखवा ना भीती, ठोका तिकडे पाकिस्तानला. एक सर्जिकल स्ट्राईक केला आणि वाटते की तुम्हाला आम्ही फार भारी आहोत. अहो असं नाही, आंतरराष्ट्रीय स्तरावर खूप गोष्टी आहेत.
तुम्हाला आधीच कळलं नाही की कोण कुठनं येत आहे. जम्मू काश्मीर वाटलं फार फार वा वा फार झालं सगळं चांगलं आलबेला आहे. तुम्ही राजीनामा दिला पाहिजे, त्या मिलिटरीचा कोण तिथं प्रमुख असेल त्यांनी ती जबाबदारी घेतली पाहिजे आहे. त्याच्यानंतर तिथलं स्थानिक पोलिसांचंही ते फेल्युअर आहे मी म्हणेन. ओमर अब्दुल्लाही तितकाच प्रमाणात ते दोषी आहेत. आज ते CM आहेत तिकडचे. आमच्या प्राणांचं काय? आमची जबाबदारी तुम्ही कोणीतरी नक्कीच घेतली पाहिजे, यामध्ये काहीही हे नाही. दरवेळेस घटना झाल्यावर तुम्ही अजून चार पेटवणार, देशात देशप्रेम पेटवायचं आणि लोकांना हे करायचं, मोटिवेट करायचं आणि सोशल मीडिया आणि मीडियातनं जोरात आवाज हे करायचा आणि आम्ही याव करू तेव करू, असे देश तसे देश आणि राजकारण करायचं, हे सोडून द्या. पहिली आमची सिक्युरिटी बघा. हीच घटना काश्मीरमध्ये झाली, आता दुसरीकडे कुठेही होऊ नये याच्यासाठी तुम्ही काय उपाय करणार आहात? फक्त एवढ्यांना इतके मारले आणि तेवढ्यांना तितके मारले, इतके 60 नक्षलवादी मारले, 4 मारले, हे असं नकोय. किती वर्ष आपण तेच करणार? आता या गोष्टीसाठी नेहरूंना तर जबाबदार नाही धरतायत. 11 वर्ष तुमचं सरकार आहे, सरकारने ती जबाबदारी घ्यायलाच पाहिजे. पोलीस कस्टडीत एखाद्याचा मृत्यू झाला तर त्या PIला आणि PSIला तुम्ही हे करता की नाही निलंबित? मग आता काय, एखादा ऍक्सिडेंट झाला तर त्या बस ड्रायव्हरला तुम्ही निलंबित करता की नाही? मग आता काय, त्याच्या चुकीमुळे झाला असेल तर मग आता काय, आता तुमच्या चुकीमुळे झालं त्याला काय करायचं? नक्कीच तुम्हालाही जबाबदारी ही घ्यायलाच लागेल आणि त्याच पटीत तुम्ही सुद्धा जबाबदारी घेऊन तुम्ही त्या पद्धतीने राजीनामा दिला पाहिजे. हे अतिरेकी आजपर्यंत कुठल्याही अतिरेक्यांनी तुमच्यावर नाही काही हल्ला केला हो. कुठल्याही पक्षाचा, मी congress, राष्ट्रवादी, भाजप, कोणी पक्ष असो, शिवसेना असो, कुठल्याही कार्यकर्त्याला का नाही ठोकत? सामान्य नागरिकांना का ठोकतात? स्वस्त आहे का ते? फक्त नेत्यांना का नाही ठोकत? एवढंच आहे तर सिक्युरिटीच्या मध्ये जाऊन नेत्यांना का नाही ठोकत? तुम्ही आपलं सिक्युरिटी घेऊन जाता. आता नुकतेच कालच अमित शाह तिथे जाऊन आले तर त्यांच्या सिक्युरिटीला 20-20 30-30 गाड्या आणि त्या बिचाऱ्या 2000 लोकांच्या इथं कोणीच नाही. इथं समस्या आहे, इथं मोठी समस्या आहे आणि ह्या समस्या तुम्हीच निर्माण केल्यात आणि त्याचं तुम्हीच जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे, अमित शहाने दिली पाहिजे, तिथल्या पोलीस आणि सगळ्या यंत्रणेने दिली पाहिजे. आणि इथून पुढे का नाही घडणार, त्यांना धडा तर शिकवाच, ती तर गरज आहेच आहे, परंतु इथून पुढे कायमचा बंदोबस्त कसा होईल यावर ठोस कृती झालीच पाहिजे. मग ती अतिरेक्यांच्या बाबत असो, पाकिस्तानच्या बाबत असो किंवा अजून कुणाच्या बाबत असो, आमचे प्राण इतके स्वस्त नाहीत.
धन्यवाद.